आमदार चंदूकाका जगताप यांच्या पंचाहत्तराव्या जयंतीनिमित्त पुणे विभागातील पाच जिल्हे आणि सत्तावन्न तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात राबवलेल्या संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान स्वच्छ आणि सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपले नम्र संत सोपानकाका फाउंडेशन, संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान समिती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Rashtrawadi काँग्रेसच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित सन्मुखानंद सभागृहातील सभेमध्ये बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांना अक्षरशः रडू कोसळलं. पाहूया दादा कशामुळे भावूक झाले.
आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून चोवीस वर्ष पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांनी देखील पक्षाला दिलेल्या समर्थ नेतृत्वाबद्दल आज पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रती कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो. एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे दिवंगत संगमाजी असतील किंवा इतर पण मान्यवर असतील. माझ्या माहितीप्रमाणे प्रफुल्लभाई आत्ता तारीखांवर निवडून आलेले आले म्हणून काल मला सांगितलं, काल तालिकांवर निवडून आले, मला दिल्लीमध्ये सांगितलं कोणीतरी, हा कटिहारमधनं. ते आज दुसऱ्या पक्षात आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत असतात. तारीख आपल्या संगमाजींचा पण मुलगा हा पण मुख्यमंत्री आहे मेघालयाचा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.